आज 30 तारीख आली आणि अजूनही बऱ्याचशा बहिणींच्या खात्यात जानेवारीचा हप्ता आलेला नाहीये, तर अजूनही सातवा हप्ता आलेला नाहीये. तर मी आता जे व्हिडिओ टाकले, पहिला हप्ता म्हणजे जानेवारीचा हप्ता आला, जानेवारीचे 1500 रुपये आले, तर त्याच्यावर मला एवढे कमेंट आले की आम्हाला जानेवारीचा हप्ता नाही आला, अजून आम्हाला जानेवारीचे 1500 रुपये नाही मिळाले. तर म्हटलं ह्यावरच व्हिडिओ बनवूया, तर सर्व माझ्या माता भगिनींना या प्रश्नाचे उत्तर मिळेल. तर तुम्हाला देखील सातवा हप्ता जानेवारीचा 1500 रुपये आला नाही आहे का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर जास्त वेळ वाया न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. आज 30 तारीख झाली तरी अजूनही बऱ्याचशा बहिणींना जानेवारीचे 1500 रुपये खात्यात जमा झालेले नाहीयेत. नोव्हेंबरपर्यंत ज्या ज्या हप्ते आले त्याप्रमाणे मी व्हिडिओ बनवत गेली, पण त्याच्यावर एवढे कमेंट नव्हते आले. पण आता जानेवारीच्या हप्त्याबद्दल बऱ्याचशा महिलांचे कमेंट आलेत की मला पैसे नाही मिळाले, मला जानेवारीचा हप्ता नाही मिळाला. तर मित्रांनो, ह्याच्यावरच मी सांगणार आहे. तर सातव्या हप्त्याबद्दल आदिती तटकरे मॅडम काय बोलल्या हे देखील आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर जानेवारीच्या सातव्या हप्त्याबद्दल महत्त्वाच्या दोन गोष्टी आहेत, हमीपत्र आणि त्यावर अवलंबून असलेला सातवा हप्ता याचे कनेक्शन. तर लाडकी बहीण योजनेमध्ये 2,46,000 कोटी लाभार्थी, तर लाडकी बहीण योजनेमध्ये 2.46 कोटी लाभार्थी महिला लाभ घेत आहेत. तर मला जे कमेंट्स येत आहेत की जानेवारीचा हप्ता नाही आला, तर त्या सर्व बहिणींसाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. ladki bahin yojana तशीच सुरू राहणार आहे असं आदिती तटकरे मॅडम बोललेले आहेत, परंतु सरकारने एकही निकष बदललेला नाहीये. ही आनंदाची बातमी देखील महिला व बालविकास अधिकारी आदिती तटकरे मॅडमनी सांगितलेली आहे. याचाच अर्थ की निकष बदललेले नाहीयेत. आपण जेव्हा फॉर्म भरला तेव्हा त्या अर्जामध्ये जे निकष होते तेच निकष लागू आहेत, निकष कुठलेच बदललेले नाहीयेत. म्हणजे जर तुम्हाला अजूनही जानेवारीचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झालेला नाहीये तर याचे दोनच कारणं असू शकतात, एक तर हमीपत्र आणि दुसरं डीबीटी. तुमचा फॉर्म मंजूर झालेला आहे का पहिले हे बघा. तर हे पहिलं कारण असू शकतं की तुमचा फॉर्म मंजूर झालेला आहे का नाही, आणि दुसरं कारण आहे डीबीटी. तर तुमची डीबीटी चालू आहे का, ह्याच्या आधी तुम्हाला ह्याच डीबीटीद्वारे पैसे आलेले आहेत का? जर तुमचे डिसेंबरपर्यंतचा हप्ता ह्याच डीबीटीनुसार आलेला असेल तर तुमची डीबीटी ओके आहे. पण जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही नवीन डीबीटी देखील बनवू शकता. पण तरीही मित्रांनो, जर तुम्हाला डिसेंबरपर्यंतचा हप्ता आला असेल आणि जर तुम्हाला जानेवारीचा हप्ता आला नाहीये तर याचाच अर्थ ह्याचे कारण असू शकतात, एक तर तुमच्या उत्पन्नात वाढ झालेली असू शकते, किंवा तुम्ही महाराष्ट्र राज्यातनं इतर राज्यामध्ये स्थलांतर केलेलं असू शकता, किंवा जी आता लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची पडताळणी झालेली आहे त्या पडताळणीमध्ये तुमचे फॉर्म बाद झालेले असतील, तुमचा अर्ज बाद झालेला असू शकतो. तर मागच्या महिन्यातच मी तुम्हाला सांगितलं की आता अर्जाची पडताळणी पुन्हा सुरू झालेली आहे.
परंतु ज्यांचे केशरी राशन कार्ड आहेत त्यांच्या अर्जाची पडताळणी होणार नाही, तर इतर महिलांच्या अर्जांची पडताळणी होत आहे. तर ह्याच अर्जाच्या पडताळणीमध्ये ज्या महिलांचे अर्ज बाद झालेले आहेत त्यांना जानेवारीचा हप्ता मिळालेला नाहीये. तर मी तुम्हाला निकष आधीच सांगितलेले होते की तुम्ही आयकर भरता म्हणजे कुठलंच इन्कम टॅक्स तुमच्या घरामध्ये कोणीही भरत असेल तर तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र नाही. जर तुमचं 2.5 लाखापेक्षा वार्षिक उत्पन्न असेल तरी देखील तुम्ही या योजनेच्या निकषात बसत नाही. म्हणजे जर आता तुम्हाला डिसेंबरपर्यंतचा हप्ता मिळाला मात्र जानेवारीचा हप्ता मिळाला नाहीये, याचा अर्थ तुमचे उत्पन्न वाढलेले आहे. 2.5 लाखापेक्षा जर तुमचे उत्पन्न जास्त असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा फायदा मिळणार नाही. आणि जर तुमच्या घरात 4 चाकी वाहन असेल ट्रॅक्टर सोडून तरी देखील हे तुमच्या अर्जामध्ये पडताळणीत आलं असेल की तुमच्या घरात 4 चाकी वाहन आहे, म्हणजे तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरत नाही, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि लग्न झाल्यानंतर मुलीचं नाव बदलतं किंवा ॲड्रेस बदलतो किंवा इतर कागदपत्र बदलतात, तर तसे काही तुमचे नाव बदललं असेल, ॲड्रेस बदलला असेल, कागदपत्र बदलले असतील तर त्यामुळे देखील ह्या पडताळणीत तुम्ही बाद झालेले आहेत आणि त्यामुळे देखील तुमचा लाडकी बहीण योजनेचा अर्ज बाद झालेला आहे. तर ही सगळी कारणं असू शकतात. मात्र निकष कुठलेच बदललेले नाही आहेत. महिला व बालविकास अधिकारी अदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं आहे की निकष आपले तेच आहेत, निकष कुठलेच बदललेले नाही आहेत. मात्र कोणत्या कोणत्या बहिणींनी दोनदा अर्ज केलेले आहेत, दोनदा फॉर्म भरलेले आहेत, तर आता त्या सर्वांची पडताळणी झालेली आहे आणि त्या पडताळणीमध्ये त्यांना जराही म्हणजे एखादी गोष्ट जरी निकषात न बसणारी आढळली की त्या योजनेतून त्या बहिणी बाद होणार आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी मागे चर्चा चालू होती की आता दंड घेतले जाणार आहेत आणि बहिणींच्या पैशांची वसुली होणार आहे. परंतु हे सगळं ऐकूनच बहुतेक महिलांनी या योजनेतून स्वतःहून आपली माघार घेतलेली आहे, स्वतःहून आपले नाव मागे घेतले आहे. त्यांनी अर्ज केलेले आहेत की ह्यापुढे आम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता नको, आम्ही या योजनेमध्ये पात्र ठरत नाही, असेच अर्ज लिहून त्यांनी स्वतःहून स्वतःचे नाव मागे घेतलेले आहे. ही देखील माहिती महिला व बालविकास अधिकारी अदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेली आहे. तर ज्या कोणी महिला ज्यांनी स्वतःहून माघार घेतलेली आहे, मात्र ज्या महिला या योजनेच्या निकषात बसत नाहीये त्यांची दंडासकट जी वसुली होणार आहे त्यावर अजूनपर्यंत कुठल्याही गोष्टी जाहीर झालेल्या नाहीयेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनी काही टेन्शन घ्यायचं कारण नाहीये. जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर तुम्हाला 31 तारखेपर्यंत का ना होईना 1 जानेवारीचा हप्ता मिळणार आहे. पण जर 31 जानेवारीपर्यंत तुम्हाला जानेवारीचा हप्ता नाही मिळाला याचाच अर्थ तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरत नाही, पडताळणीमध्ये तुमचा फॉर्म बाद झालेला आहे हे असू शकतं. हां, पण जर समजा तुम्हाला डिसेंबर एकही हप्ता मिळाला नाहीये. मोस्टली ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरले आहेत, ज्या लाडक्या बहिणीने ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरले त्यांना अजून एकही हप्ता मिळाला नाहीये, तर त्यांना एकत्रित पैसे मिळू शकतात जर त्या लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असतील तर. तर हीच सर्व माहिती मी माझ्या या चॅनलवर देत असते मित्रांनो. लाडकी बहीण योजनेबद्दल नवीन नवीन ज्या ज्या अपडेट येत असतात त्या मी लगेचच माझ्या व्हिडिओत, सर्वात आधी माझ्या व्हिडिओत माझ्या यूट्यूब फॅमिलीबरोबर वाटत असते. म्हणून मी तुम्हाला सांगत असते की व्हिडिओ लगेचच लाईक करत चला, चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ही माहिती सर्वात आधी कळेल. मी चॅनलवर टाकल्या टाकल्या ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि ही माहिती तुम्ही तुमचे मित्र मैत्रीण नातेवाईकांना देखील शेअर करा, जेणेकरून जर त्यांच्यामध्ये पण त्यांच्या मनात देखील कुठली अडचण असेल लाडकी बहीण योजनेबाबत तर ते देखील हा व्हिडिओ बघतील आणि त्यांच्या मनातले प्रश्न मला सांगतील. मी देखील उत्तर देण्याचं नक्की प्रयत्न करेल. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.